नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात नुकतीच जाहीर झाली, पण यामध्ये काल झालेल्या बैठकीमध्ये बऱ्याचशा शर्ती अटींचं कमी करून त्यामध्ये विविध बदल केलेले आहेत. तर ते बदल नेमके कोणते आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. या योजनेची मुदत 15 जुलैपर्यंत होती, पण यामध्ये आता बदल करून यासाठी तुम्ही 31 ऑगस्ट 2024पर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. जरी ऑगस्ट महिन्यामध्ये जरी फॉर्म भरला असला तरी जुलैचा हप्ता देखील तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तसेच दुसरा एक बदल म्हणजे वयाची अट. या अगोदर 21 ते 60 वर्षापर्यंतच्या महिला यांना या योजनेमध्ये लाभ घेता येणार होता, पण यामध्ये आता दुरुस्त करून 21 ते 65 वर्षापर्यंतच्या महिला या योजनेमध्ये भाग घेऊ शकतात. तसेच यासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांमध्ये डोमेसाईल, जे की महाराष्ट्राचं अधिवास असल्याचं प्रमाणपत्र आहे, यामध्ये देखील आता बदल केला आहे. जर एखाद्या महिलेकडे हे डोमेसाईल नसेल तर ती महिला 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदान कार्ड किंवा जन्माचा किंवा शाळा सोडल्याचा दाखला हे डोमेसाईलच्या जागी वापरू शकते. तसंच तुम्ही पाहिलं असेल की उत्पन्नाच्या दाखल्यासाठी तलाठी कार्यालय असेल किंवा तहसील कार्यालय असेल, तिथे प्रचंड गर्दी होताना पाहायला मिळत आहे. यामध्ये देखील बदल केला असून ज्यांच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड आहे अशा लोकांना, अशा महिलांना उत्पन्नाचा दाखला नसेल तरी देखील ते कार्ड चालू शकतं. त्याचबरोबर एखादी महिला जर परराज्यात जन्म झाला असेल आणि ती महाराष्ट्रामध्ये लग्न होऊन आली असेल तर तिच्या पतीचं ते डोमेसाईल वापरून या योजनेमध्ये भाग घेऊ शकते. त्याचबरोबर 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे पण त्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे अशा लोकांना मात्र उत्पन्नाचा दाखला गरजेचा आहे. या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी जर तुम्ही इतर दुसरी कोणती योजना म्हणजे लाभ घेत असाल, जसे की PM किसान असेल, संजय गांधी निराधार योजना असेल किंवा अन्य काय योजना असतील, तर 1500 रुपयेपेक्षा जास्त रकमेचा जर तुम्ही त्या योजनेमधून लाभ घेत असाल तर तुम्ही इकडे अपात्र होणार आहात. 1500 रुपयेपेक्षा जर कमी जर तुम्हाला तिकडे पैसे मिळत असतील तर तुम्ही उर्वरित रक्कम या योजनेमधील घेऊ शकता. अजून हे ॲप चालू झालेलं नाही. फॉर्म भरण्यासाठी नारी दूत म्हणून नावाचा एक ॲप आहे. हा फॉर्म भरून तुम्ही येणाऱ्या एक ते 2 दिवसामध्ये फॉर्मसुद्धा घरी किंवा सेतू कार्यालय किंवा ऑनलाईन जिथे फॉर्म भरले जातात तिथे इथून भरू शकता. धन्यवाद.